लांब तिकडे उचल.
सुटला सुटला. हे उचल उचल, तिकडे उभा राहा उभा राहा, राहू एकटा उचल इकडून.
ए, रामदा.
हे हळू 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 हळू.
टाकू नको टाकू नको टाकू नको. शाबास शाबास.
ब आपण ताशे वाजवली.
ही त्यांची चंपा नावाची कुत्रे.
ही माझी चंपा, माझी लाडाची चंपा.
हा हा.
असे मी चंपाला पुढ्यात घेते.
नमस्कार मंडळी, मी सर्वेश्वर आहे हॅशटॅग swargnagari kokan YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा थेट आपल्या swargnagari कोकणातून स्वागत करतो. तर कोकणातल्या शिमग्याला सुरुवात तर झालीच आहे. तर आजच झालो मुंबईवरून गावाला, कारण आज आहे होळी आणि तुम्हा सर्वांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता येत्या चार पाच दिवसात आहे ना खूप सारे ब्लॉग येणार आहे आपल्या चॅनलवरती. तर चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि आज आहे मोठी होळी, म्हणजे शेवटची होळी. तर होळीला आहे ना कोकणात कशी तयार केली जाते, होळी कशी सजवली जाते ना, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण ओव्हरऑल बघणार आहोत. खूप सारी मजा येणार आहे. पाठी बघा नित्यादा आणि शुभम आहे. आता जाऊया वाडीत, तिकडे पोरं सर्व जमले रस्त्यावरती बसलेत. तिथं जाऊन मग आपण जाणार आहोत लाकडं जमा करायला. तर डायरेक्ट तुम्हाला रस्त्यावर भेटू. तर इथं आपली गाडी लावली, ऊन भरपूर आहे म्हणून हे बघा काजूचं झाड आहे, काजूच्या झाडाखाली गाडी लावली. तर आता आलोय होळीच्या दऱ्यात. ही आपली होळी आहे, इथं होळी बलणार आहे. मागच्या वर्षीची व्हिडिओ बघितली असेल तर समजेल तुम्हाला. आणि इकडं बघा भारा टाकलाय, गवताची वरण टाकली. बघा इकडं पोरं सर्व जमले.
काय बोलतो?
हे बघा
हाय.
हाय.
हे अशी करायला पाहिजे.
राम जय श्रीराम.
हो दे.
घे बाय, घे बाय.
ए टाकू नको.
पाच पाच कोंबडी रे, पाच पाच कोंबडी.
अरे दादा होऊ दे. असाच बोलला होता.
ये बॉडी बिल्डर असं त्याला ते.
हे अजून का अजून का
वाद बाकी आहे, वाद बाकी आहे.
माझ्यावर त्याला आला. अरे मी मेला. अरे बाय, मी मी करतो, मी करतो.
मला मला सगळा भात निघाला बाहेर.
घे सर्व तुझं.
तरी बरं आज वाडावर नाही खाल्लेला. हे म्हणून तर रामूची वाट बघत होता, आता का म्हटला
अरे खोपटी जाल.
आहे हो.
ते खूप खूप.
वांगे.
ए, हॅलो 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 hello.
टाकू नको, टाकू नको, टाकू नको. शाबास शाबास. ए फुटतंय फुटतंय.
सलसल तर रक्त ना.
त्याला तर करावंच लागणार आहे.
लांब तिकडे उचल. काय नाही होत.
हा सुटला सुटला. हे उचल उचल, तिकडे उभा राहा उभा राहा. रामू एकटा उचल इकडून.
ए रामुदा, हा वहिनी.
हा उचल उचल.
हा पुढं
हा
नाही नाही लागतंय वाईट काहीतरी लागतंय.
ए फिरव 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 फिरव. अजून एकदा. हा
शाबास. फिरव आता फिरव.
हा बस झाला. ओके ओके बस झाला.
बस झाला.
हे बघा पाठी लाकडं लावून झाले होळीला. जेवढी लाकडं आणलेली होती ती आता झाली. आणि हालत बघा, हे बघा सर्व पोरांनी मिळून होळीला लाकडं लावले. आता हे ना भारे लावायचे इकडे ठेवलेले आहे आणि त्याच्यावर हे गवत लावायचं आणि अशा पद्धतीनं आपली होळी तयार होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि बनून राहा व्हिडिओवरती. चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि कमेंटसुद्धा करून सांगा व्हिडिओ कशी वाटली. तर आता इकडे पोराने ना भार लावायला सुरुवात केली. होय हा दिसतच आहे.
मला पण गाडी उभा आहे का?
आणि आमचा हा कोच आहे, हा सर्व आम्हाला दाखवतो कसं करायचं आहे. हा <laughs> हे वाजले किती रे?
हा,
तर संध्याकाळचे साडेपाच वाजताय. लवकरात लवकर सर्व तयारी करायची.
आता बदल लावा आत्मा आता खालच्या वेळी लावून तुझं म्हणणार नाही.
सूर्यदेव मावळतीच्या दिशेला गेले तिकडे बघा. इथं भाऊन शिडी आणला नाही, शिडीवर चढून तो वरती लावेल.
पहिला हे जाऊ दे वरती. हे भाई दे पात्र दे.
घे भारले भारे घे पटापट.
शिवा शिवा
आपल्याला सात सातच्या अगोदर तयार करायचं होम. हा नितेश ग्राफिक्स आलेले आहे इथं. इकडे पाठीमागे बघा नितेश ग्राफिक्स आणि त्यांची कुत्रे आहे, चंपा नावाची कुत्रे आहे. हे बघा, हे बघा, ही त्यांची चंपा नावाची कुत्रे.
ही माझी चंपा, माझी लाडाची चंपा.
हा हा
असे मी चंपाला पुढ्यात घेते
आणि पप्पी घेते.
घेते
घेते आणि असे पप्पी घेते. अशी चंपा, अशी पप्पी घे माझी चंपा.
कशी पप्पी? हा
अशी चावते ती, रागवते ती माझ्यावर.
होय. सर बंद कर, बंद सर्वेस बंद कर.
बंद मागे बंद इकडं, मी सोडतो ना बंद. तर बंद ना, सोडतो इकडं.
पाळी आली.
तुझे पाहिले.
आमची पाळी आली. आता कधी दहा बारा वाजता गेली ती आता कधी. हम्म, तिकडेच पाली फिरत होते. तेरा चौदा वर्ष झाली.
केस भारी. सरळ ते. अक्षयला पकडा बोलवलो आपला सर्वेस हे हा एक मध्ये बांधून घे ना पहिली. आहे. तिकडे राहते कशाला को बघतो इकडं. शिडी शिडीन पार शिडीन आपट.
होळी आपली तयार झाली. आता संध्याकाळचे वाजतायत सात आणि पूर्ण होळी तयार झाली. आणि ते बघा बॉक्स क्रिकेटसाठी आहे ना मैदान असतंय. तर इथं जागा जरा छोटी आहे, त्यामुळे अशा पद्धतीने असं मैदान आखून घेतलंय बघा. इकडून बॅटिंग, तिकडे बॉलिंग आणि तिकडे नेट लावतात आहे पोरं. तर आता आपण डायरेक्ट आहे ना होळीला आग लावतील ना तेव्हाच भेटू.
पातळ कर, पातळ कर, पातळ कर ना पुरा. हा बस, हा सोड पाणी. हा हा.
हा एकदा एकदा.
वाटला ते
ए पाच ए पाच बोरे बे. एक गोळी नको.
अरे होय राजा, बघा तुम्ही.
पाच म्हणजे पाच.
तिसऱ्या बोरला पेटतो.
अरे बॉक्स तर मारा. अरे यलवा रे यलवा.
मुंबई.
यलवा.
जेवून नाही लाव.
दादा आता आपला नाही ना.
अरे बॉ गाव कार्यकर्त्यांनी इबूत लावून या असा तू बोलतोस का? अरे इबूत लावून ये, पण तो काय होत नाही. इबूत लावून ये चाले. एकदा काय तू लावून येता ना, हा, जमणार का नाही?